नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपल्याला जी माहिती करून घ्यायची आहे ती आहे राशी चक्रातल्या दुसऱ्या म्हणजेच शुक्र ग्रहाच्या वृषभ राशीच्या मे दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच आपण आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळेल, दशा महादशानुसार अनुभवायला मिळेल. हे कृपया ज्योतिषशास्त्र हे जे विशेषण आहे हे लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतील आणि त्यानुसार आपण करू शकाल या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. तर या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले शुभ अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे मासिक राशी भविष्याबरोबर दैनंदिन राशी फळ सुद्धा आपल्याला माहिती करायचं आहे. अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय ही सुद्धा माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. या मे महिन्याचा विचार करता हा मे महिना राहणार आहे अत्यंत महत्त्वाचा आपल्या राशीला, कारण या मे महिन्यामध्ये राहू, केतू, गुरु हे तिन्ही दिग्गज ग्रह आपलं राशी आणि स्थान परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे बऱ्याच हालचाली होताना दिसतील. तर बुध ग्रह या महिन्यात तब्बल तीन वेळा राशी परिवर्तन करणार आहे. त्यामुळे हा मे महिना ज्योतिषशास्त्रानुसार आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं राहणार आहे आणि अत्यंत काळजी घ्यावी लागणार आहे. या मे महिन्यात चौदा मे पूर्वी गुरुग्रह कुंडलीच्या प्रथम स्थानातून आणि चौदा मे नंतर वर्षभरासाठी कुंडलीच्या दुसऱ्या घरातून गोचर भ्रमण सुरू करणार आहे. तर संपूर्ण महिन्यासाठी या आपल्या राशीचा जो स्वामीग्रह आहे शुक्र, हा मीन या त्याच्या उच्च राशीमधून लाभस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. तसेच रवी सुद्धा चौदा मे पर्यंत मेष या त्याच्या उच्च राशीतून कुंडलीच्या बाराव्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे. या सगळ्यांचा जर आपण एकत्रित परिणाम म्हटला पाहिला तर हा महिना आपल्या राशीला आर्थिक प्रगती, आर्थिक बाबतीतले नवीन स्रोत व आर्थिक स्थिरता देण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे साहजिकच आपण करत असलेल्या कार्याला वेग प्राप्त होताना दिसेल आणि त्यातून आर्थिक उत्पन्न चांगलं राहील. जी मंडळी परदेशाशी संबंधित कार्यामध्ये आहेत, कार्यरत आहेत, त्यांना याचा लाभ जरा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसेल. तर जी मंडळी आधीपासूनच परदेशामध्ये राहत आहेत कामानिमित्ताने, त्यांना सुद्धा या गोष्टीचा लाभ त्यांच्या कार्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होताना दिसेल. काहींना परदेशाचे नागरिकत्व मिळण्याचा अतिशय सुंदर स्ट्रॉंग योग ह्या महिन्यात तयार झालेला आहे. त्यामुळे अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न मात्र जास्त वाढवा. हे ग्रहयोग आपल्याला इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये विशेष लाभ आणि चालना द्यायला मदत करतील. हा महिना जी मंडळी नोकरीबरोबर पार्ट टाइम फ्रीलान्सिंग पद्धतीने त्यांच्या त्यांच्या विषयातलं काम करतात त्यांना विशेष चांगला हा राहणार आहे. खूप चांगला हातभार मिळणार आहे. थोडक्यात काय तर नोकरदार मंडळींना हा महिना उत्तम असणार आहे. त्यामुळे ज्यांना चांगल्या पगाराच्या निमित्ताने नोकरीमध्ये बदल करायचे, नवीन नोकरी शोधायची, चांगल्या पगाराची, चांगल्या हुद्द्याची, त्यांनी अगदी प्रामाणिकपणे आणि मेहनतीने त्या दृष्टीने आपले प्रयत्न या महिन्याच्या सुरुवातीपासून वाढवायला हरकत नाही. प्रमोशन, पगारवाढ, मनासारख्या ठिकाणी बदली याचे सुंदर अनुभव या महिन्यात काही जणांना मिळताना दिसतील. तर जी मंडळी नव्याने नोकरीच्या शोधात आहेत त्यांना सुद्धा हा महिना चांगली संधी चांगल्या नोकरीची मिळवण्याची योग निर्माण करतो आहे. नोकरीचे इंटरव्ह्यू जी मंडळी देत आहेत ते सुद्धा उत्तम जातील, आत्मविश्वास वाढेल. तर जी मंडळी import export, travel and tourism, publication, printing press, social media, event management, blog writings, महागड्या वस्तूंचा व्यापार, सौंदर्य प्रसाधनं, ब्युटी पार्लर, फॅशन डिझायनिंग, त्याचप्रमाणे इंटेरियर डिझायनिंग, फोटोग्राफी, कला, नाटक, सिनेमा अशा कलेच्या आणि विविधपूर्ण पद्धतीने नटलेल्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आधीपासूनच, नोकरी किंवा व्यवसायानिमित्ताने त्यांच्यासाठी काही लाभाच्या संधी जरा अधिक प्रमाणामध्ये, कारण शुक्र बलवान आहे या महिन्यात. व्यवसाय स्थानाचा स्वामी ग्रह मंगळ हा ग्रह पराक्रम स्थानातून त्याच्या नीच राशीतून गोचर भ्रमण या संपूर्ण महिन्यासाठी करत राहणार आहे. त्यामुळे व्यवसायात नवीन निर्णय घेतेवेळी व्यावसायिकांनी मात्र फार सावधानता बाळगायची आहे. कदाचित निर्णय घेताना भीती सुद्धा वाटू शकेल. उगाच नको ते धाडस त्यामुळे अंगाशी येऊ नये म्हणून काळजी घ्यायची आहे. यामुळेच व्यावसायिकांनी सांभाळून व्यावसायिक निर्णय या महिन्यात घ्या असा आपला मंगळ सांगतो आहे. हातचं सोडून पळत्याच्या मागे लागू नका. उलट पक्षी आपल्या व्यवसायावर जो काही व्यवसाय करताय तो अधिक काटेकोरपणे कसा करता येईल यावर जास्त लक्ष द्या. मात्र या संपूर्ण महिन्यात शुक्र ग्रह लाभस्थानातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी केलेले जे काही प्रयत्न आहेत ते मात्र आर्थिक लाभ द्यायला सक्षम राहतील. तेव्हा अवश्य वसुलीच्या कामावर जरा जास्त लक्ष केंद्रित करा. कामानिमित्ताने छोटे मोठे प्रवास संभवतात, परंतु हे प्रवास सुद्धा योग्य नियोजन करून करा, नाहीतर वेळ आणि पैसा दोन्ही वाया जाईल. फार काही मोठे लाभ या प्रवासादरम्यान मिळतील याची शाश्वती नाही. भावंडांशी थोडं जुळवून घ्यावं लागेल, गैरसमज, वादावादी होऊ शकते, त्यामुळे ती टाळायची आहे. हाच अनुभव आपल्या व्यावसायिक भागीदार आणि वैवाहिक जोडीदारावर सुद्धा येऊ शकतो. तेव्हा सामंजस्याने घेणं, रागावर नियंत्रण ठेवणं हा एकमेव उपाय आपण करू शकता. तसेच कोणतेही व्यावहारिक निर्णय घाईघाईने घेऊ नका. योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला यामध्ये अवश्य घ्या, म्हणजेच नुकसान होणार नाही. या महिन्यातील गुरु, शुक्र व बुध ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना आपला मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, अगदी या मे महिन्यातल्या विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी सुद्धा उत्तम राहणार आहे.
अठरा मे नंतर बदलणारे राहू आणि केतू भूमी, भवन, वाहन यांच्या संदर्भामध्ये जरा जास्त काळजी घ्या असं मात्र सांगतायत. लाभस्थानामध्ये एकोणतीस मार्च पासून आलेला शनी ग्रह विद्यार्थ्यांना अनुकूल वातावरण द्यायचा प्रयत्न करेल. विशेष करून जे विद्यार्थी इंजिनिअरिंग, कायदा, law, business management, import exports, hotel management अशा विषयामध्ये करिअर करण्यासाठी उच्च शिक्षण किंवा शिक्षण घेत आहेत. शनी हा भाग्याचा कारक ग्रह आपल्या कुंडलीसाठी असून त्याचे लाभस्थानातून होणारं गोचर भ्रमण आपल्या कार्याला भाग्याची साथ मिळवून चांगल्या पद्धतीने देईल. आर्थिक गुंतवणुकीचे नियोजन करण्यासाठी, गुंतवणुकीची सुरुवात करण्यासाठी हा महिना उत्तम असणार आहे. अवश्य सुरुवात करू शकता. अचानक धनलाभाचा फायदा होण्याचा योग ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये आहे त्यांना हा योग या महिन्यात अनुभवायला मिळेल. त्यामुळे हा शनीमुळे उत्तम कालखंड राहील, कारण अकराव्या घरातील शनी ग्रह शुभ फळ देतो. अकराव्या घराला ज्योतिषशास्त्रामध्ये लाभाचं स्थान म्हटलेलं आहे. थोडक्यात काय तर लाभाची वृद्धी हा शनी आपल्याला या महिन्यापासून करताना दिसेल. मात्र स्वभावातील आळशीपणा पण हा शनी वाढवतो. त्याचं नुकसान म्हणजे विद्यार्थ्यांना योग्य वेळेत अभ्यास न करणं, अभ्यासामध्ये चालढकलपणा करणं यामध्ये वाढ होते, जे विद्या अभ्यासासाठी चांगलं नाही. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून अशाच पद्धतीने अगदी विस्तृत पद्धतीने काटेकोरपणे करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती जाणून घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून करत असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला जर विचार केला आपल्या राशीच्या गुंतवणुकीसाठी तर infra, oil, steel, pharma, F M C G आणि फायनान्स हे सेक्टर या महिन्यात आपल्यासाठी फायद्याला उत्तम प्रतिसाद देते. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना थोडा मिश्र स्वरूपाचा राहील. नवीन डिमॅट अकाउंट सुरू अवश्य करू शकता. सोन्यामधली गुंतवणूक या महिन्यामध्ये लाभ देईल. तर मंडळी, ही होती या महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणांच्या परिणामांची असलेली भूमिका आणि त्याचेच परिणाम म्हणजे राशी भविष्य. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात, परंतु अतिशय महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण महिन्याभराचं दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ अशुभ दिवस समजायला अजून सोपे जाते. तर सुरुवात करूया महिन्याचे पहिले पाच दिवस, एक ते पाच मे उत्तम लाभ शुभ परिणाम देणारे असतील.
आर्थिक उत्पन्न या काळात चांगलं राहील, तर गुंतवणूक करण्यासाठी हे दिवस उत्तम राहतील. राजकीय आणि सरकारी वरिष्ठ अधिकारी या लोकांशी नवीन संबंध प्रस्थापित होताना दिसतील. थांबून राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी ही वेळ उत्तम आहे, तेव्हा अवश्य तुम्ही ती कामं सुरू करू शकता. तर अचानक जवळपासच्या प्रवासाचे योग सुद्धा तयार होतील. मात्र असं असलं तरी प्रवास आणि कामाचं नियोजन करूनच प्रवासाची गणितं आखा, नाहीतर उगाचच पैसे आणि वेळ मात्र वाया जाईल. सहा सात मे घरासाठी थोडा वेळ काढा. कुटुंबाबरोबर पिकनिकचा प्लॅन करू शकता. घरासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी हे दोन दिवस उत्तम राहतील. तर ज्यांना नवीन घराची खरेदी करायची आहे त्यांनी नवनवीन प्रोजेक्टला भेट देण्यासाठी हे दोन दिवस अवश्य उपयोगात आणू शकता. आठ नऊ दहा मे विद्यार्थ्यांसाठी उत्तम दिवस. नोकरीच्या शोधासाठी उत्तम, तसेच नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी सुद्धा खूप सुंदर परिणाम साधणारे हे दिवस राहतील. अवश्य आपले प्रयत्न जोरकस करा, कारण लाभाचे योग आहेत. शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी उत्तम दिवस, लक्ष ठेवा. यापुढचे दोन दिवस अकरा बारा मे हे दोन दिवस वादावादीपासून स्वतःला लांब ठेवायचे आहेत. स्वतःच्या आरोग्यावर जरा जास्त लक्ष द्यायचं आहे. विशेष करून कफजन्य आजार सांभाळायचे, धूळ आणि धुराची ॲलर्जी ह्या काळात जास्त सांभाळा. आपल्या महत्त्वाच्या गोष्टी चार चौघात उघड नका करू, शक्य झालं तर या काळात मौन ठेवा. तेरा चौदा पंधरा मे व्यावसायिक मंडळींसाठी उत्तम लाभाचे दिवस असतील. नवीन क्लायंट्स मिळवण्यासाठी, उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी या दिवसात जर प्रयत्न करताय तर बऱ्यापैकी चांगलं आर्थिक यश मिळेल. विवाहाची बोलणी करण्यासाठी महत्त्वाचे निर्णय इतर काही बाबतीतले घेण्यासाठी, नवीन व्यवहार जुळवून आणण्यासाठी करण्यासाठी उत्तम दिवस. सोळा सतरा मे आरोग्य, व्यवहार, गुंतवणूक, नातेसंबंध, वादावादी सगळं सांभाळायचं आहे. या काळामध्ये आपल्या व्यवहारावरती जरा काटेकोरपणे लक्ष द्यायचं, जे व्यवहार सुरू आहे, नाहीतर नुकसान होऊ शकतं. कुठल्याही कागदपत्रांवरती सह्या करतेवेळी अवश्य ती कागदपत्र स्वतः वाचून पाहिजेत, त्याच्यातला मसुदा काय आहे, मुद्दा काय आहे तो समजून घ्यायचा आहे. तसेच छोट्या मोठ्या वादावादीपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे. अठरा ते चोवीस मे हे पुढचे सात दिवस आपल्यासाठी विशेष शुभ परिणाम देण्यासाठी, फळं देण्यासाठी उत्तम आनंद देणारे हे दिवस असतील. या काळामध्ये जुन्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना भेटण्याचा योग फार सुंदर आहे. आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देणारा हा कालखंड राहील. धार्मिक कार्य, आध्यात्मिक कार्य याचा खूप सुंदर आनंद या काळात आपण घेऊ शकाल. धर्मस्थानाला भेट देण्यासाठी उत्तम दिवस. हाती घेतलेल्या कार्याला भाग्याची साथ सुद्धा या काळात उत्तम राहील. त्यामुळे मानसिक प्रसन्नता वाढवणारा हा कालखंड आपल्यासाठी असणार आहे. त्याचबरोबर पतप्रतिष्ठा, मानसन्मान सुद्धा खूप सुंदर मिळताना दिसेल, वाढताना दिसेल. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घेण्यासाठी उत्तम दिवस. पंचवीस सव्वीस मे आरोग्य, मानसिक ताणतणाव सांभाळा, आर्थिक व्यवहार टाळा.
जसं की उसनवारी, उधारी देणं घेणं नका करू, नुकसान होईल. कुटुंबाच्या आरोग्यावर लक्ष द्या. काही खर्च आरोग्याच्या संदर्भामधले वाढताना दिसते. सत्तावीस ते एकतीस मे हे पुढचे पाच दिवस आणि शेवटचे पाच दिवस शुभ राहतील. कार्याच्या यशप्राप्तीसाठी जी काही कामं थांबून राहिलेली आहेत, अडचणीत आहेत, अशी कामं या काळात अवश्य आपण हातात घेऊ शकता, पुनर्जीवित करू शकता, त्यावर लक्ष केंद्रित करून लाभ मिळवू शकता. काहीतरी मार्ग निघण्यास तुमच्या प्रयत्नाने या काळात मदत मिळेल. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी काय करायचंय? महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे रोज पाच पाठ अवश्य करायचे. त्याशिवाय ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप जसा जसा वेळ मिळेल, नाही मिळाल तर रोज सकाळी एक माळ अवश्य पठण करायची. तर मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची या संपूर्ण मे महिन्याविषयीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण दोन पुस्तकं प्रकाशित केले. त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हाट्सअप करा. पुस्तक भारतात तुम्ही कुठे असाल घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष यंत्र ही सुद्धा मागवण्याकरता आम्हाला व्हाट्सअप करा, त्याविषयी जाणून घ्या आणि नंतर आपल्या ऑर्डर अवश्य बुक करा. मंडळी, असा हा मे महिना आपल्या वृषभ राशीला सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो हीच भगवंताची आम्ही प्रार्थना करूया आणि घेऊया इथे विश्रांती. कळा विलोभ असावा. धन्यवाद.